तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी इकडं फिरण्यासाठी आलेलो आहे. मॉर्निंग वॉक, जसं आपल्या शरीरासाठी व्यायाम महत्त्वाचा असतो, यातूनच आपलं मॉर्निंग वॉक पण आपल्या शरीरासाठी खूप छान असते. त्यासाठी मी कधी कधी मॉर्निंग वॉकसाठी येत असतो. नाहीतर दररोज दररोज तर तुम्हाला माहीत आहे, मला व्हिडिओज बनवावं लागतात, मला रोज मेडिटेशन करावं लागते. आज माझं मेडिटेशन 4 ते 5 वाजेपर्यंत झालेलं आहे. सो मी आज तुमच्यासोबत संवाद साधण्यासाठी आलेलो आहे लाईव्ह. चला मग आपण मॉर्निंग वॉक करूया आणि मॉर्निंग वॉक करता करता मी तुमच्याशी संवाद साधतो. जर तुम्हाला माझ्यासोबत संवाद साधायचा असेल तर तुम्ही कमेंटद्वारे मला काही प्रश्न विचारू शकता. तुम्ही माझ्या व्हिडिओजविषयी, माझ्याविषयी किंवा माझ्या करिअरविषयी तुम्हाला काही क्वेरीज असेल तर मी तुमच्या प्रश्नांचे उत्तर देण्याचा प्रयत्न करील. सो माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. बघा मित्रांनो, आपण बघतो की हर मनुष्याची, हर हर हरेक जणांची एक वेगळी कहाणी असते. तशीच माझी पण कहाणी आहे तशीच माझी पण कहाणी आहे. पल पल दिल के पास रहती. चला मित्रांनो, आपण मॉर्निंग वॉक करूया आणि छानपैकी संवाद साधूया. बघा, मस्त विहीर आहे ॲट. चला आपण इकडे शेताकडे जाऊया. आपण पाहूया की विहिरीला किती पाणी आहे तर. अरे बापरे, बहुत पाणी है रे बाबा. पल पल दिल के पास.
मी इथे मॉर्निंग वॉक करण्याकरिता आलेलो आहे. आपण सकाळी चालल्याने आपल्या शरीराला काही फायदा होतो. त्यामुळे मी कधी कधी मॉर्निंग वॉकसाठी येत असतो. तुम्ही पण मला तुम्ही हे सांगावे की तुम्ही पण मॉर्निंग वॉकला जात असता का? I think मला असं वाटते तुमच्यातले काही काही जण मॉर्निंग वॉक करण्यासाठी रोज जात असतात. खरंच मी जेव्हा वर्धेला होतो ना, तेव्हा माझ्यासोबत चालण्यासाठी खूप काही वर्धेतले मित्र येत होते. मी त्यांच्यासोबत मॉर्निंग वॉक करण्यासाठी किंवा वर्धेच्या ग्राउंडवर व्यायाम करण्यासाठी जात होतो. तेव्हा मस्तपैकी मी शूज घालो आणि मस्त मस्त ड्रेस आणि तिकडे जाऊन चांगल्या प्रकारे रनिंग करत होतो. यार, ते काही दिवसच काही वेगळे होते. परंतु आता यार मी मोठे झालेलो आहे. सो चला, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. शेताकडे कहीं बनकर हवा उड़ तो ना जाओगे, कहीं बनकर घटा दिल पे छा जाओगे, कहीं बनकर हवा उड़ तो ना जाओगे. बघा, आमच्या इकडले शेत कसे आहे. सोयाबीन. जाऊ दे बा.
चला मित्रांनो, तुम्ही माझा व्हिडिओला लाईक करा. तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करा. तेरी यादों में मैं खोने लगा, तेरा दीवाना जब से होने लगा, तू मेरी जिंदगानी है. जाऊ दे यार. पता है मेरे को कि कौन मेरे बारे में क्या सोचता है, पर मैं उन पे ध्यान नहीं देता कि जो मुझे बुरा कहते हैं. मैं उन पे ध्यान देता हूँ कि जो मेरे बारे में अच्छा सोचते हैं, अच्छा कहते हैं. मेरा दिल बेकाबू कर गया और उसका दिल में भर गया. आँखों में लाखों गल्ला कर गया है, अल्बा मैं तो मर गया है, जुदाई मुझे कर गया, कर गया है. तुम जो आए जिंदगी में बात बन गई, तुम जो आए जिंदगी में बात बन गई. सपने तेरी चाहतों के, सपने तेरी चाहतों के देखता हूँ अब कहीं. तू है सोना और चांदी रात बन गई. हाँ, तुम जो आए जिंदगी में बात बन गई. जाऊ दे यार.
तेरी यादों में मैं काही कोणी सपोर्ट नाही करत यार, काही ढंग नाही साला. काही मॉर्निंग वॉक. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. हॅलो मित्रांनो, आता मी कुठे चाललेलो आहे? आता मी चाललेलो आहे मॉर्निंग वॉकसाठी. जसं आपण पूर्ण शरीराचा व्यायाम करीत असतो, तसंच आपण मॉर्निंग वॉक पण केलं पाहिजे. मॉर्निंग वॉक केल्याने आपल्याला ब्लड प्रेशर नाही होत, शुगर नाही होत आणि काही काही वेगवेगळ्या प्रकारचे डिसीज हे आपल्यापासून दूर राहतात. सो मला असं वाटते की तुम्ही पण रोज मॉर्निंग वॉक करावे. मॉर्निंग वॉक केल्याने आपण हेल्दी राहतो, हेल्दी राहतो. म्हणून आपण रोज मॉर्निंग वॉकसाठी आपल्या वेळातून वेळ काढावा असं मला वाटते. चला बा, कोई लाईव्ह नहीं आ रहा बाबा.
तेरा दिल बेकाबू कर गया और उसका दिल मैं भर, हालातों का वो रातों गल्ला कर गया मैं, रब्बा मैं तो मर गया मैं, जुदाई मुझे कर गया, कर गया मैं। तुम जो आए जिंदगी में बात बन गई, तुम जो आए जिंदगी में बात बन गई। सपने तेरी चाहतों के, सपने तेरी चाहतों के देखता हूँ अब कहीं। तू है सोना और चांदी रात बन गई। ओ तुम जो आए जिंदगी में बात बन गई। Morning walk. Suraj. तेरी यादों में खोई। देखिए. हॅलो दोस्तो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल त्यांनी माझं चॅनल सबस्क्राईब करा. जाऊ दे बा, किती दूर जातो हा. जाऊ दे, वापस चाल घरी.
हो रे, जाऊ रे थोडा. नमस्कार. Actions and reactions. I have followed some activities. Okay. तेरी यादों में मैं खोने लगा, तेरा दीवाना जब से होने लगा. Don't watch. साला लोगों को गुस्सा आता होगा मुझको देखकर कि साला कैसा है चूतिया. But I am trying again and again, because you will try again and again, then you will be succeed. <clears throat> Try is best. Try is best. So I recommend suggestion. जाऊ दे. हॅलो मित्रांनो, हॅलो गाईज, मी माझ्या गावामध्ये मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलेलो आहे. मॉर्निंग वॉक आपल्यासाठी, आपल्या हेल्थसाठी एकदम इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे. आपण जर रोज मॉर्निंग वॉकला गेलो तर आपल्याला बिमारी होण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे आपण मॉर्निंग वॉक करण्यासाठी रोज गेलं पाहिजे असं मला वाटते. आणि नक्की नक्की I think, मला असं वाटते की तुम्हाला पण असं वाटत असेल की आपण पण मॉर्निंग वॉकला गेलं पाहिजे. परंतु आजकालचे लोक इतके व्यस्त झाले आहेत, इतके इतके बिझी झाले आहेत की त्यांना मॉर्निंग वॉकसाठी, त्यांना व्यायाम करण्यासाठी, त्यांना ध्यान करण्यासाठी वेळच नाही मिळत. त्यांना रोज ध्यान करण्यासाठी वेळ का नाही मिळत? कारण का अर्धे पर्धे लोक तर मोबाईलमध्येच बिझी झाले. मोबाईलमध्ये आपल्या मित्रासोबत गपशप लढवण्यामध्ये, आपल्या मित्रांशी गप्पा करण्यामध्ये किंवा किंवा ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त राहतात. परंतु आपण मोबाईलचा वापर कमी केला पाहिजे. मोबाईलने आपल्याला आजकालच्या जनरेशनला खूप काही तोटे होत आहे. परंतु आपण मोबाईल पाहणे किंवा मोबाईलचा उपयोग करणे टाळत नाही. आपल्याला वाटते की मोबाईल म्हणजे सर्व काही. सो आपण तसं नाही सोचायला पाहिजे आणि आपण मोबाईलचा वापर अत्यंत कमी केला पाहिजे असं मला वाटते. ॲब्सोल्युटली मला असं माहीत आहे की तुमचे सजेशन यापेक्षा काही वेगळे असू शकतात. Thank you. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. अरे बापरे, बहुत दूरपर्यंत आलो रे बाबा मी. जाऊ द्या, चला इथून वळतो मी आणि जातो आपला घराला. बघा, मस्तपैकी सूर्य पण निघत आहे, आहे का नाही? छानपैकी सूर्य निघाला आमच्या गावाला. अरे बापरे, मी तर बहुत दूर आलो रे चालत चालत. काही फालतू व्हिडिओ मध्ये काढून काही फायदा नाही, काही ढंग नाही. चला. त्यासाठी पॉइंट्स काढावी लागते. त्या पॉइंटनुसार बरोबर बोलावं लागते.
Thank you, thank you guys. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. चला मग मित्रांनो, मी आता माझं लाईव्ह एंड करू इच्छितो. आपण थोडाफार मी तुमच्यासोबत आज संवाद साधलेला आहे. मी इकडे मॉर्निंग वॉक करण्यासाठी आलेलो आहे आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि माझा चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी आपला आभारी आहे. Thank you.